प्रेयसीचा खून करणाऱ्या दुर्वास पाटीलने दोन खून केल्याची पुढे आली माहिती. मदत करणाऱ्या इस्लामपूरच्या एकास अटक, अटकेतील आरोपींची संख्या चार. लग्नात बाधा नको म्हणून वायरने गळा आवळून प्रेयसी भक्ती मयेकर हिचा खून केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या दुर्वास दर्शन पाटील याने गतवर्षी दोन खून केले असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली. दोघेही दुर्वास पाटील याच्या बारमध्ये कामाला होते. भक्तीच्या खुनाचा तपास करताना ही माहिती पुढे आलेली आहे. गतवर्षीच्या दोनही खुनी प्रकरणात जयगड पोलीस स्थानकातून मिळाले गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. राकेश जंगम वय वर्ष अठ्ठावीस, सीताराम वीर वय वर्ष पन्नास अशी खून झालेल्यांची नावे आहेत. दोघेही सायली बारमध्ये कामाला होते. या दोन खून प्रकरणातील दुर्वासचा साथीदार निलेश रमेश भिंगारडे वय वर्ष पस्तीस, राहणार इस्लामपूर, जिल्हा SANGLI याला सोमवारी अटक करण्यात आली. त्यामुळे अटकेतील आरोपींची संख्या चार झालेली आहे. राकेश अशोक जंगम वय वर्ष अठ्ठावीस, रत्नागिरी तालुक्यातील वाटद या खंडाळा येथील रहिवासी होता. सहा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास तो कपड्यांची बॅग घेऊन घरातून बाहेर पडला. बराच काळ होऊनही तो परत न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याचा पत्ता न लागल्याने बावीस एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी त्याची आई वंदना अशोक जंगम वय वर्षे छप्पन्न यांनी पोलिसात मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. भक्तीच्या खुनाची चौकशी सुरू असताना दुर्वास पाटील यांनी पोलिसांसमोर राकेश जंगम याचाही खून झाल्याची कबुली दिली. दुर्वासने पोलिसांना सांगितले की कोल्हापूरला जायचं आहे असं सांगून राकेशला गाडीत सोबत घेतलं. त्यानंतर खंडाळा ते कोल्हापूर प्रवासादरम्यान राकेशचा गळा आवळून खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचा मृतदेह आंबा घाटातील दरीत फेकून दिला. यामध्ये आपल्याला विजय विश्वास विजय पवार वयवर्ष एक्केचाळीस, राहणार काळझोंडी आणि निलेश रमेश भिंगारडे वयवर्ष पस्तीस, राहणार इस्लामपूर, जिल्हा SANGLI यांनी मदत केलेली आहे. भक्तीच्या खून प्रकरणात दुर्वास आणि विश्वास पवार आधीच अटकेत आहेत. आता पोलिसांनी निलेश भिंगारडे याला अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.